श्री गणेशाय नमः. अध्याय दुसरा. महाकुंभमेळा प्रयागराज. तीर्थात प्रयागराज सर्व तीर्थांचा राजा आहे असे म्हणतात. याचे नाव प्रयागराज आहे. अयोध्या, मथुरा, हरिद्वार, काशी, कांचीपुरी आणि अवंतिकापुरी आणि द्वारकापुरी ही सात तीर्थे यांच्या राण्या मानल्या जातात. करोडो तीर्थ इथे या तीर्थात सामावतात. या तीर्थस्थानाला अतिशय पवित्र समजून येथे येऊन गंगा नदी आहे तिला यमुना मिळाली आहे. येथे दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे आणि हे तीर्थ सर्वात उच्च असल्याने अतितपस्वी भगीरथीने भगवती भगीरथीला याच मार्गाने घेऊन आले. तेव्हा भगीरथी, गंगा आणि यमुना मिळून एक झाल्या व सरस्वती या दोहांमध्ये लुप्त झाली. याप्रमाणे कधीही नाश न होणाऱ्या अक्षयवटाच्या छत्र छायेखाली या तिन्ही मिळाल्या आहेत, म्हणजेच संगम झाला आहे. याप्रमाणे प्रयागराजचे महात्म्य पवित्रता आणखीनच वाढवली. त्याशिवाय यापूर्वी ब्रह्मदेवाने अनेक यज्ञ येथे केले, त्यामुळे ह्याला प्रजापती क्षेत्र म्हटले आणि प्रयाग नाव पडले. हे सर्व तीर्थांचे राजे मानले जातात. प्रयागराज असा शब्द ज्याच्या तोंडातून निघतो त्याचे सर्व पाप भस्म होऊन जाते. मग यात स्नान केल्याचे फळ किती असेल कोण सांगेल. जेव्हा महाप्रलयात वेदादी सर्व काही नाही असे होऊन जातं तेव्हा अक्षयवटासह हे तीर्थस्थान अस्तित्वात राहते आणि याच वटाच्या पानावर बालमुकुंद बसून आपल्या पायाचा अंगठा तोंडात घालून खेळत होते. यावरून वेदादी फार प्राचीन प्राचीन महत्त्व आहे आणि हे खूप प्राचीन पूर्वी उत्पन्न झाले असावे असा पुरावा आहे. बघा, ब्रह्मादिक सर्व यामध्ये भाग या भागात उत्पन्न झाले अशी दंतकथा आहे. मग येथे गंगा, यमुना, सरस्वतीचा संगम आहे. येथे निळे व पांढरे स्वच्छ पाणी आपापसात मिळून चक्कर खात राहते. येथील वातावरण कितीही सुंदर असावे याचे कोणी वर्णन करू शकेल काय? मग येथील दृश्य पाहून पुलकित होते. प्रयागराजसारखे सुंदर स्थळ कोठेही पाहण्यात येत नाही. येथील प्रत्येक वर्षी माघ महिन्यात दीड महिन्यांचा मेळा लागतो आणि ज्यात लाखो लोक, भारी धार्मिक माणसे, अबला, वृद्ध, स्त्रिया, पुरुष येतात. कुंभाच्या मेळ्यात येथे पन्नासाच्या लाख पन्नास लाखाच्या वर गर्दी असते. तरीही इतकी गर्दी या महासागर रूपी क्षेत्रात काहीच वाटत नाही. जेव्हा लहान नावेवर यात्रेकरी संगमावर फिरतात, स्नान करतात, आणि सुंदर दृश्य असे ते आपल्याला पाहावेसेच वाटते. जणू काही देवगण आपापल्या लहान विमानातच बिसून बसून फिरतायत असे आपल्याला वाटत राहते. जेव्हा श्रीरामचंद्र केवटाला भेटून पुढे वाढतात म्हणजे चालतात, तेव्हा ते प्रयागराजला येतात, तेव्हा ते हे स्थान कसे आहे, याचे काय महात्म्य आहे, हे वर्णन रामायणात पाहावे. रामायणात याचे वर्णन अगदी उत्तम प्रकारे केले आहे. अध्याय दुसरा समाप्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.